महानगरपालिकेकडे वाचनालयासाठी निवेदन, नुर ए स्टार फाउंडेशनचा पुढाकार. धुळे दिनांक एक ऑगस्ट. धुळे शहरातील ग्रीन कॉलनी, चाळीसगाव रोड, जामचा मळा येथील ओपन स्पेसवर नागरिकांसाठी वाचनालय सुरू करण्याची मागणी नूर ए स्टार फाउंडेशन धुळे या नोंदणीकृत सामाजिक संस्थेकडून करण्यात आली आहे. यासंदर्भात संस्थेच्या वतीने महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे अधिकृत निवेदन सादर करण्यात आले आहे. निवेदनात नमूद केल्यानुसार, फाउंडेशनमार्फत अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. सध्या परिसरातील युवक तरुणांना अभ्यासासाठी योग्य वातावरण व सुविधा उपलब्ध नसल्याने त्यांना दूरच्या वाचनालयांचा आधार घ्यावा लागतो. त्यामुळे स्थानिक ओपन स्पेसवर वाचनालय सुरू केल्यास शैक्षणिकदृष्ट्या मोठा फायदा होईल, अशी मागणी संस्थेकडून करण्यात आली आहे. ग्रीन कॉलनी परिसरात एकही वाचनालय उपलब्ध नाही. त्यामुळे अभ्यास करू इच्छिणाऱ्या तरुण तरुणींसाठी तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी देखील वाचनाचे एक सुसज्ज ठिकाण आवश्यक आहे, असे संस्थेचे म्हणणे आहे. महानगरपालिकेने या सामाजिक गरजेसोबत एकजूट दाखवून संबंधित जागेवर लायब्ररीसाठी आवश्यक बांधकाम करून द्यावे, अशी नम्र विनंती फाउंडेशनतर्फे करण्यात आली आहे. निवेदन देण्यातवेळी समीर अफसर पठाण, हबीब हलीम पठाण, अक्रम गनी सय्यद, रमजान सय्यद, राजू पठाण, असलम पठाण, एकबाल शेख, हमजा सय्यद, मुन्ना शेख, मुबारक शेख, सुलतान सय्यद, नफीस पठाण, अफरोज पठाण, आरिफ शेख, फिरोज सय्यद, नबा सय्यद उपस्थित होते.
आज बरोज एक आठ दो हजार पच्चीस को धुलिया महानगर पालिका की मैडम आयुक्त को निवेदन दिया नूर स्टार फाउंडेशन की तरफ से और जाम के मोहल्ले में ओपन स्पेस पे लाइब्रेरी बनाने के लिए रिक्वेस्ट किया गया और महानगर पालिका के माध्यम से निधि में से बनाने की रिक्वेस्ट की है.